नमस्कार, सुप्रभात मंडळी. <laughs> तर आम्ही काल गेलो होतो मेल्यामध्ये. अगोदर काय केलं माहिती आहे का, ब- सकाळी भूमीचं आधार कार्ड काढायचं होतं, त्यामुळं आम्ही आधार कार्ड काढायला गेलो. माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओ बघितलाच असेल, इतकी भीती वाटत होती मला पाळण्यामध्ये बसल्यावर, बापरे. भूमीचं आधार कार्ड फर्स्ट टाईम काढायचं होतं आणि इतका छान फोटो आलाय ना तिच्या आधार कार्डवरचा, बापरे एक नंबर आलेला आहे. आणि तिला ना कंटाळा आला होता, म्हणजे गर्दी होती ना आधार कार्ड काढण्यासाठी, तर कंटाळा आला होता तिला, त्यामुळे ती बाहेर जात होती सारखं. आणि बाहेर बघा असा इतका छान मस्त व्ह्यू होता. इथं एक जुना पुलाव आहे, सॉरी <laughs> जुना पूल आहे, त्याला जुना पूल म्हणतात आणि एक नवीन पूल झालाय त्याला नवीन पूल म्हणतात. हाय हॅलो नमस्कार. फायनली संध्याकाळी आम्ही यात्रेत, म्हणजे इथे एक जत्रा आहे, छो छोटीशी जत्रा असते, दरवर्षी असते. तर त्या जत्रेमध्ये जाण्यासाठी काही जण मेला म्हणतात, काही जण जत्रा म्हणतात. तर त्या जत्रेमध्ये जाण्यासाठी <laughs> आम्ही तयार झालेलो आहे. भूमी बघा किती एक्सायटेड आहे, किती छान दिसायला लागले बघा. असं वाटतंय छोटंसं काहीतरी असं फूल आहे असं वाटतंय, पण तो पाळणा आहे, तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर बघा ती इतकं एन्जॉय केलं ना तिनं. आम्हाला वाटत होतं की ते नाही का छोटंसं स्कारचं हे असते ना, त्याच्यामध्ये पण बसलेली होती ती. तिला इतकी एक्साइटमेंट वाटत होती, कारण की पहिल्यांदा मागच्या वर्षी तिला आणलं होतं, पण ती छोटी होती, सात आठ महिन्याचीच होती. पण ह्या वर्षी आता ती थोडीशी मोठी झाली ना, तिला बरोबर कळतंय. आणि बरोबर ती कारमध्ये, मला वाटत होतं ती कारमध्ये बसणार नाही, नाही का तो पाळणा असा गोल गोल फिरतो, मला वाटत होतं ती कारमध्ये बसणार नाही, पण ती बसली आणि व्यवस्थित पकडून बसली. आरू दीदी हाय का? काहीतरी बोलायचं.
ते जाईल मोठं.
वरती पण बघितलं का भूमी कशी बघते सगळीकडं. भूमीला नाही हात बसवायचं होतं मला, पण तिला ना अजून हात चालवता येत नाही ना, म्हणजे अजून खूप लहान आहे ती, त्यामुळं. पण आरू दिदी होती ना, ती बसलेली होती त्याच्यामध्ये. आम्ही दोघी, मी आणि माझी मैत्रीण पाळण्यामध्ये बसलो होतो मोठ्या, आणि तोपर्यंत भूमीचे पप्पा आणि आरू दिदी त्या पाण्यापाशी गेले होते. मस्त आरू दिदीनं पण खेळलं. आणि नंतर बघा आम्ही या ट्रेनमध्ये बसलो. <laughs> बसवायचं होतं भूमीला, पण मजा तर आम्हीच करायला गेलतो. <laughs> बघा ती ट्रेन नंतर चालू झाली, इतकी मजा आली त्या ट्रेनमध्ये पण. छोटीशी ट्रेन होती अशी, पण खूप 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 मजा वाटत होती. असं वाटत होतं की परत आम्ही लहानच झालोय. इतकी मजा आली ना त्या भूमीच्या <laughs> भूमीमुळं मला पण बसायला भेटलं. <laughs> बापरे, लय म्हणजे लय म्हणजे लय मजा आली.
有人，
<laughs> तर तुम्ही पण असं मजा करताय का यात्रेमध्ये? नक्की कमेंट करून सांगा. आणि माझे व्हिडिओ बघत असाल, खूप कॉमेडीचे असतात व्हिडिओ, तुम्हाला आवडत असतील नक्की आवडतील. तुम्ही चॅनलला नक्की भेट द्या. मराठीमध्ये पण असतात आणि हिंदीमध्ये पण असतात शॉर्ट व्हिडिओ. तुम्हाला जर का आवडत असतील तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. थांबा थांबा, अजून व्हिडिओ संपलेला नाही आहे, पूर्ण व्हिडिओ बघा, खूप मजा आहे व्हिडिओमध्ये. <laughs> बघा या कारमध्ये भूमी बसलेली आहे, मस्त पकडून बसली होती मस्त.
ऐ गुड्डू, गुड्डू, आता तर काल काय बघ.
बघितलं ना तिनं किती एन्जॉय केलं ते. फायनली आकाश पाळण्याचं आगमन झालेलं आहे. <laughs> तुम्ही स्टार्टिंगला व्हिडिओ बघितला असणार, खूप एक्साइटमेंट एक्सायटेड होते मी. म्हणजे मागच्या वर्षी पण मी जास्त बसली नव्हते, म्हणजे बसलीच नव्हती, कारण की भूमी लहान होती, त्यामुळं तिलाच घेण्यासाठी माझे माझा टाईम गेला सगळा तिलाच घेण्यासाठी. पण ह्या वर्षी मला वाटत होतं मी बसणार म्हणजे बसणार म्हणजे बसणार. तुम्ही <laughs> शेवटी बघा, मला वाटलं नव्हतं की मी इतकी ओरडेल म्हणून. बापरे, वरती पाळणा वरती जाताना असं काय वाटत नव्हतं, पण वरून जेव्हा खाली खाली येत होता ना त्यावेळेस असं वाटायचं बापरे, पोटामध्ये गोळा आल्यासारखं वाटायचं.
有人。
<laughs> कोण कोण या पाळण्यामध्ये बसलंय नक्की सांगा. खूप म्हणजे खूप म्हणजे खूप मजा आली. बघा तो पाळणा स्टार्ट व्हायच्या आधीच माझं ओरडणं चालू झालं होतं, कारण की खूप एक्साइटमेंट पण होती आणि भीती पण वाटत होती. <laughs> आरुषी मम्मी दा वरनं इतका छान व्ह्यू दिसत होता ना, बापरे इतकं छान वाटत होतं. सगळी माणसं इतकी छोटी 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 दिसत होती. नंतर माझं ओरडणं तुम्ही ऐकलं ना, हसून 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 पोट पोट दुखलं तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका बरं का. <laughs> मी बघा, मी सांगते, आम्ही बघा पाळण्यात बसलोय, जसं की मी भूमी एवढी आहे. बापरे, <laughs> खूप एक्साइटमेंट होती, काय सांगायचं तुम्हाला. <laughs> तुमच्या बाबतीत पण असं होतच असेल. आम्ही खूप गप्पा मारल्या, खूप म्हणजे इतकं हसलो ना, डायरेक्ट पोटच दुखत होतं. मी घरी आल्यावर जास्त जेवलीसुद्धा नाही, इतकं पोटात दुखत होतं माझं, काय सांगायचं. हसून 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 हसून. पाठीमागचा आणि खालचा व्ह्यू व्ह्यू बघा किती सुंदर दिसत होता. बघा हा व्ह्यू आहे पाठीमागचा सगळा. बापरे, इतकं छान वाटत होतं वरून ना आई.
बाई माझी पिशवी पडत.
आणि मी यांना सांगितलं होतं की तुम्ही पिशवी घ्या, कारण की यांनी भूमीला सांभाळलं होतं ना, आणि माझ्याकडं जी पिशवी होती ना ती त्यांना सांगितलं होतं तुम्ही घ्या म्हणून, तर नाही ते बोलले नाही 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 तूच घेऊन जा पिशवी. मला पिशवी न्यायला लावली. बापरे. मग फायनली आम्ही हे सगळं करून, म्हणजे पहिल्यांदा बघा हे पहिल्यांदा इथं गेलो आणि सगळं शूट केलं मस्त. कसा वाटला तुम्हाला व्हिडिओ? व्हिडिओ बघून तुम्हाला हसू आलं का? हसू आलं तर नक्की चॅनेलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि असेच नवनवीन चांगले मजेदार व्हिडिओ बघण्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, बेल आले बेल आयकॉनला पण क्लिक करून ठेवा. Okay, bye. <laughs>